कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा ग्रामपंचायत सरपंच लक्ष्मण पुंडलिक गवळी यांच्या पदावर मुंबई येथील उच्च न्यायालयामध्ये औरंगाबाद खंडपीठाने नऊशे अकरा रीत याचिका क्रमांक दोन हजार तेवीसचा पंधरा हजार सातशे बारा लक्ष्मण पुंडलिक गवळी यांच्या विरोधात अतिकरा विभागीय आयुक्त दोन व इतर यांचे याचिकाची वकील श्री गोरे रवींद्र विठ्ठल प्रतिवादी राज्यासाठी A G P Shri R S Wani प्रतिवादी क्रमांक चारचे आधी वक्तव्य श्री भार्गव बी कुलकर्णी कोरम अरुण आर पेडणेकर जे एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस अहवाल सूचित करीत नाही की अतिक्रमण हे सार्वजनिक मालमत्तेवर किंवा सरकारी जमीन हे लक्षात घेऊन या नोटीसचे जाहीर करा. उत्तरकर्ते अठरा झिरो एक दोन हजार चोवीस रोजी परत करणे योग्य शिकले बीजेपी उत्तर उत्तरार्धासाठी नोटिसीची सेवा माफ करते. एक आणि श्री भागवते बी कुलकर्णी विरोधात वकील माफी व प्रतिवाद क्रमांक चार साठी सूचना सेवा प्रकार प्रकरण असलेले असून सूचित करण्याची नोटीस परत करणे योग्य तारखेला वेळेच्या परवानगी असेल विल्हेवाट लावावी. प्रतिउत्तर काही असल्यास मुदतीत दाखल करा. आजपासून दोन आठवडे जाहीर अंतिम स्थगिती असेल. अधिकाऱ्यांनी दिलेले अयोग्य आदेश. India Sting news साठी रघुनाथ दामले, कन्नड.